अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, प्रज्ञा मराठी गृहिणी या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की गर्भधारणा होण्यासाठी मी कोणती सेवा केलेली आहे आणि अवश्य ती तुम्ही सेवा करा. खरंच तुम्हाला मनापासून सांगते, गर्भधारणा होणार म्हणजे होणारच. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही अवश्य ती लिंक चेक करा आणि गर्भधारणा होण्यासाठी नक्कीच ती सेवा करा. तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्हाला नक्कीच गर्भधारणा होईल. मला स्वतःला झालेली आहे म्हणून मी तुम्हाला एवढ्या विश्वासाने सांगू शकते की तुम्हाला सुद्धा नक्कीच गर्भधारणा होईल. आता जेव्हा आपल्याला गर्भधारणा होते त्यानंतर आपल्या सगळ्यात महत्त्वाची भीती असते ती म्हणजे माझं बाळ व्यवस्थित असेल का, गर्भपात तर होणार नाही ना, माझं बाळ सुदृढ जन्माला येईल का नाही, ही प्रत्येक आईच्या मनामध्ये भीती असते आणि ती भीती माझ्याही मनामध्ये होते. आणि त्या काळामध्ये मी गर्भसंरक्षण कशा पद्धतीचं केलं किंवा गर्भसंरक्षण होण्यासाठी मी कोणते मंत्र स्वतःच उच्चार केला याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपल्याला आई होणं खरंच खूप खूप आनंदाची गोष्ट असते, परंतु जेव्हा आई होतो आणि त्यानंतर डॉक्टर तुम्हाला सांगतात की तुम्हाला थोडा प्रॉब्लेम आहे किंवा असं असं होण्याची शक्यता आहे, तर तेव्हा आपल्याला खूप भीती वाटते. माझ्या बाबतीमध्ये तेच झालं होतं. pregnancy टेस्ट केली, त्यानंतर डॉक्टरकडे गेलो सोनोग्राफी करायला. डॉक्टरने सांगितलं की सॅक तयार झालेली आहे, पोल आलेला नाही आणि जर दोन आठवड्यामध्ये पोल आला नाही तर आपल्याला गर्भपात करावा लागेल. त्यावेळेस खरंच ते दोन आठवडे माझ्यासाठी दोन वर्षासारखे होते. भीती खूप होती मनामध्ये, कारण की ऑलरेडी मी माझ्या शेजारी माझ्या मैत्रिणीला वगैरे सांगून ठेवलं होतं आणि बरेच जण मला असं म्हणायचे की तू लवकर सांगितलं, तू लवकर सांगितलं, तीन महिने सांगायचं नसतं. आता तीन महिने का सांगायचं नाही, मी का सांगितलं हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. परंतु मी खरं सांगते, माझा कर्ता आणि करविता माझ्यासोबत जर असेल ना तर कोणाची नजर दृष्ट हे काहीही नसतं. आपण मनसोक्तपणे समोरच्या व्यक्तीला जेव्हा सांगतो ना तेव्हा आपल्या मनामध्ये जर खोट नसेल, पाप नसेल तर समोरच्याही मनामध्ये नसेल, हे लक्षात ठेवा. आणि ते दोन आठवडे माझ्यासाठी खरंच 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 खूप क्रिटिकल होते. अक्षरशः मी रडत होते की खरंच माझ्या आयुष्यात काही होईल का, मी तर सांगून बसले, हे दृष्ट वगैरे खरंच असतं का. परंतु स्वामी महाराज जर खरे असतील ना किंवा स्वामी महाराजांची आपली भक्ती खरी असेल ना तर आपल्याला कधीच काही होत नाही. आणि माझ्या बाबतीमध्ये तेच झालं. त्या काळामध्ये मी माझ्याकडे मनोवंचित संतती हे एक पुस्तक आहे, दिंडोरी प्रणीतच आहे. जेव्हा मी प्लॅनिंग करत होते मला आई व्हायचंय तेव्हापासूनच मी हे पुस्तक घेऊन ठेवलं होतं, कारण की अगोदर सुद्धा आपण कोणत्या सेवा करायला पाहिजेत हे सुद्धा याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता मी जेव्हा पहिल्यांदा आई होणार होते आरुषच्या वेळेस तेव्हा ह्या गोष्टी माहिती नव्हतं, तेव्हा नॅचरली मला pregnancy राहिली आणि सगळ्या गोष्टी नॅचरली झाल्या. पण सेकंड टाइम आपण प्लॅनिंग करून ठेवतो सगळ्या गोष्टी, मग तेव्हा मी हे पुस्तक खरेदी केलं होतं. मला वाटतं पाचशे एकोणसाठ रुपये याची ह्या पुस्तकाची किंमत आहे. मी इथून आमच्या राजुरी गावामधूनच दिंडोरी प्रणित शॉप आहे तिथून खरेदी केलेलं आहे हे पुस्तक. आणि जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा दिंडोरी प्रणित मार्गानुसार किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही याची खरेदी करू शकता. खरंच खूप छान पुस्तक आहे. मी आरुच्या वेळेस बालाजी तांबे सरांचं पुस्तक वाचलं होतं, परंतु त्यापेक्षा मला खूप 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 बेटर वाटतं, कारण की याच्यामध्ये पहिल्या महिन्यापासून नऊ महिन्यापर्यंत आपण कोणत्या सेवा करायच्या, कोणता मंत्र उच्चार करायचा, कोणती धून ऐकायची, कोणत्या झाडाची पूजा करायची, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या पुस्तकामध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तुम्ही नक्कीच करा. आणि तसं मी तुम्हाला सुद्धा सांगणार आहे की मी पहिल्या महिन्यापासून कोणत्या कोणत्या सेवा करत आलेली आहे. पण जे पहिले तीन महिने असतात ते आपल्यासाठी खरंच खूप क्रिटिकल असतात आणि त्या काळामध्ये कोणत्या सेवा करायच्या हे सुद्धा ह्याच पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आता जी मी तुम्हाला सेवा सांगते ही काय मला पूर्वीपासून माहिती नव्हती, मला सुद्धा ह्या पुस्तकामधूनच माहिती झालेली आहे. तर मनोवंशी संतती या पुस्तकामध्ये गर्भ संरक्षण म्हणून एक स्तोत्र आहे. गर्भ सुरक्षा, गर्भ सुरक्षा म्हणून आहे, तुम्हाला दिसत असेल इथे गर्भ सुरक्षा म्हणून एक पाच वाक्यांचं आहे, तर ते मी दररोज म्हणत होते. आणि त्यानंतर गर्भ रक्षण सुक्त पाच ते सहा ओळ्यांचं आहे. गर्भ संरक्षण सुक्त इथे दिसत असेल तुम्हाला. हे मी दररोज नित्यनेमाने दोन ते तीन वेळा म्हणायचे आणि त्या दोन आठवड्यामध्ये मी दररोज नित्यनेमाने दर दोन तासाला, दर दोन तीन तासाला मी हे म्हणत होते, कारण की मनामध्ये भीती खूप होती. आणि जेव्हा सोनोग्राफी करायला गेले तेव्हा सुद्धा मी गर्भ संरक्षण संतान गोपाळ मंत्र आणि गर्भसुप्त रक्षण असं हे सगळं म्हणून मी सोनोग्राफीला गेले होते आणि तेव्हा रिझल्ट पॉझिटिव्ह आलेला होता. तेव्हा खरंच खूप आनंद झाला होता. जगामध्ये अशी कोणती स्त्री नसणार आहे की तिला वाटत असावं की माझा गर्भपात व्हावा किंवा मी आई होऊ नये, असं कोणत्या स्त्रीला वाटत नसेल. आणि ज्यांना कोणाला मनामध्ये भीती आहे ना की मला गर्भधारणा झालेली आहे परंतु गर्भपात होण्याची शक्यता आहे किंवा डॉक्टरनी मला काहीतरी छोटासा प्रॉब्लेम सांगितलेला आहे, तेव्हा अवश्य अवश्य तुम्ही गर्भ संरक्षण आणि गर्भरक्षण सुक्त नक्कीच पठण करा. याने तुमच्या गर्भाला संरक्षण प्राप्त होतं, तुमच्या भोवती एक संरक्षण चक्र तयार होतं आणि जेव्हा आई भोवती तयार होतं, होतं तेव्हा ऑटोमॅटिकच तुमच्या गर्भाला सुद्धा त्याचं संरक्षण प्राप्त होतं. अशा वेळेस तुम्ही नक्कीच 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 हे स्तोत्र मंत्राचे पठण करा. आता ज्यांना माहिती नसेल त्यांना मी काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते प्रत्येक संरक्षण मंत्र आणि गर्भ संरक्षण स्तोत्र लिहून देते, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते व्यवस्थितपणे माहिती होईल. तर अशा पद्धतीने मी पहिले एक ते दीड महिना नाही सॉरी एक ते तीन महिने ह्या स्तोत्रांचं पठण केलं. त्यानंतर मी वेगवेगळ्या गोष्टींचं पठण करत आहे. तर कोणत्या मंत्रांचं पठण करते, कोणता जप करते, काय हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जेव्हा गर्भधारणा राहते तेव्हा गणपती हे प्रथम पूजनीय दैवत आहेत आणि बुद्धीचे दैवत आहेत, त्यांची आपण खरंच सेवा करायला पाहिजे. गणपती अथर्व शिष्य असू द्या, गणपती स्तोत्र असू द्या, गणपतीचा मंत्र असू द्या, ध्यान असू द्या, हे सगळ्या गोष्टी आपण करायलाच हव्यात. याच्यामुळे बाळ संरक्षण राहतं, बाळाला बुद्धी येते आणि ज्या गोष्टी आपण करतो ते बाळ लक्षपूर्वक ऐकत असतं. अशा वेळेस आपण गणपतीची सेवा अवश्य करायला पाहिजे. तसंच आपल्या ज्या देवतांचा आपला विश्वास आहे, माझे समजा स्वामी महाराजांवरती आहे तर मी स्वामी चरित्र सारामृत वाचते, स्वामी महाराजांचा तारक मंत्र वाचते, महाराजांचा जप करते.
जिथं तुमचा विश्वास आहे त्यांची सेवा तुम्ही अवश्य करा. याच्यामुळे तुमचं मन शांती राहते, मनामध्ये भीती राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही स्तोत्र उच्चारता, जे मंत्र उच्चारता ते बाळाजांपर्यंत त्याच्या वेब्स पोहोचत असतात आणि जेव्हा ते बाळ जन्माला येतं तेव्हा ॲटोमॅटिकच ते सुद्धा त्याच देवाची ध्यान करायला लागतो. कारण की आई जे काही संस्कार बाळावरती करत असते गर्भ गर्भात असताना, तेच जेव्हा ते बाहेर येतं तेव्हा त्याच ते गोष्टी करत असतं. अशा वेळेस आपण चांगल्या गोष्टी करायला काहीच हरकत नाही. जरी आपण मॉडर्न असलो, जरी भरपूर गोष्टी बदल झालेला असला तरी सुद्धा पूर्वीपासून जे स्तोत्र मंत्र सांगितलेले आहेत त्यांच्यापासून आपण पळ काढू शकत नाहीत. तुम्ही तुम्हाला मी खरं सांगते, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र असू द्या, खरंच जेव्हा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र वाचतो ना तेव्हा आपल्या बाळाची बुद्धी खूप चाणक्य झालेली असते. तुम्ही निरीक्षण करून बघा, पहिल्या बाळाच्या वेळेस, आरुच्या वेळेस समजा मी एवढं वाचन करत नव्हते कारण की एवढी म्हणतात नॉलेज नव्हतं, पण ह्या वेळेस मी सगळ्या गोष्टी गोष्टी करते तर मला लक्षात येणार आहे लगेच की माझ्या दोन बाळामध्ये काही ना काहीतरी डिफरन्स आहे. तुम्ही करून बघा, आल्याच्या नंतरच त्या गोष्टी समजतात. तर I hope तुम्हाला छोटासा माझा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि प्रज्ञाच मराठी गृहिणी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.